गेली. अरे गाव गोरीचा, अरे मेला राजा, ए राजा.
हा, कुठली तरी थाळी घ्या, त्यात काहीतरी द्या.
हमारा रास्ता कब तक एंड होएगा?
marathi vlogger आहे आपला.
ओके.
तर मंडळी, मी सूरज रमेश घाणेकर आणि स्वागत करतो आपल्या मराठमोळी अथांग प्रवासी या यूट्यूबच्या चॅनलवरती.
वाव, ह्या लोकांनी गाईस खेकडे आणलेले आहेत.
सरळ ते बघितलं म्हणजे ते आपण फ्राय करतोय आणि आपला हा हे ना हे दोन अगोदर करूया. डायरेक्ट काय केलं मी?
नदीला होत.
हे आपला बिल्डर ओमकार घाणेकर. हा हा लाल लाल मस्त आलाय. हा
सर्व झाले, सर्व झाले. हा हात आलाय नाही आपण.
कुठून बोलले कुठून त्यावरती तुम्हाला इथे रश्शी बांधलेल्या दिसत असतील. तर आहे ना त्यांनी पूर्ण असं आहे ना पाक सोडलंय. डोसावाला कुठे आहे, नाश्तावाला कुठे आहे? इथे होतं नाही आहे, मला बंद आलं. इथंच होतं ते. हा यांच्याकडे इथेच खाल्लेलं.
नाश्ता करायचा?
काकी हे काय होतं ते? घावणे घावणे आहेत काय? अरे यार, मी 2 वर्षापूर्वी तुमच्याकडे आम्ही आलो होतो. तयार आहे ना? काहीच नाही भेटणार ते, काहीच नाही, काहीच नाही, चावणार नाही ना?
बोका नाही, चाय पण नाही. भरपूर आहेत.
How are you?
ती बघ, सगळी बांधून ठेवल्यात तिकडे बघ.
अय्या ते बघ, वरती बघ.
ए
हो, अबो अबो अबो, फुल भिडतोय.
चला तुम्हाला अतिथी बांबू दाखवतो मी. म्हणजे मालवणमधलं फेमस असं सी फूडवालं हॉटेल अतिथी बांबू. तिथे आपली रूम आहे मागे आणि इथून पुढच्या साईडला अतिथी बांबू आणि श्री स्वामी समर्थ. रंगने वाले तुम.
ए ओम्या, ही बघ चॉकलेट माहिती आहे काय?
माहित आहे, नंतर घेऊया, नंतर घेऊया थोडा.
तिखटवाले. नाही झालं ना, काउंटरवरती बसलं म्हणजे चालू. 12 वाजले हो, असंच वाटतं. अरे आपल्याशिवाय कोणच नाही ते. ते काय मागवायचंय सर? अरे सर, सर काय ऑर्डर हवे?
सर काय सांगा की.
हा, कुठली तरी थाळी घ्या, त्यात काहीतरी द्या,
ते भरून द्या.
ती भरून द्या. ए पटापट बोला रे.
हा पटापट
ए पटापट.
चिकन खाणार आहे.
बोल.
चिकन.
एक चिकन,
मला काय पाहिजे?
मुशी प्लेट, गावठी चिकन, खेकडा थाली, प्रॉन्स थाली आणि सुरमई थाली.
खेकडा थाळी, प्रॉन्स.
ह्या दोघे जेवत नाही आहेत, त्यांना भुका नाही लागले, भुका नाही लागले. ठीक आहे, गावठी चिकन वडे. जेवण कसं होतं अतिथी बांबू मधलं?
मस्त, एक नंबर होता.
कसं होतं?
एक नंबर. सूरज, आज परत बनवूया आपण. हे लोक झोपतील, आपण दोघं जागी राहणार आहे. किती वेलनेस पडले.
काय तिकडं
टाइमपास करायचा आहे
हे इकडे पण हेच लाल विट आहे.
बोला.
इथं पण ते हे लालवालेच विट आहे.
चिरा चिरा बोलतो त्याला,
विटा नाही बोलत.
याला विटा विटा करतोय.
शिरा बोलतो.
जांभा.
हेलो गाइस, हम अभी रास्ते पे चल रहे हैं, देखते हैं सीधा सीधा कब तक चलेंगे, हमारा रास्ता कब तक एंड होएगा.
marathi vlogger आहे आपला.
ओके.
हा तर मित्रांनो, तर मंडळी, हा तर मंडळी स्वागत आहे.
हे हा थांबा. नाही, मी बोलणार आहे.
हा
चला मंडळी, आता आपण रस्त्यावर चाललो आहोत.
हा नाही नाही, स्टार्टिंग कशी असते आपली मोटो व्लॉगिंगची?
अरे हम सॉरी, आता आपण, अरे मला काय माहिती ब्लॉगिंग.
नाही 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 नाही.
हा ठीक आहे, हा हा थांब.
तर मंडळी मी आकाश.
हा तर मंडळी, मी आकाश जनार्दन दाडगे, हा माझा ब्लॉग अथंग प्रवासी.
हा हा
मग हा.
मी बोलू. तर मंडळी, मी सूरज रमेश घाणेकर आणि स्वागत करतो आपल्या मराठमोळी अथांग प्रवासी या यूट्यूबच्या चॅनलवरती.
एवढं पाठांतर तर मला पण नाही राहत रे, एवढं शिक्षण नाही मला.
तर मंडळी, आपण सध्या आहोत मालवणमध्ये chivla beach आणि सध्या मस्त असं जेवण झालं अतिथी बांबूमध्ये आणि बांबूमधलं जेवण करून आता परत रूमवरती चाललो, थोडा वेळ रेस्ट करू, त्याच्यानंतर बीचवरती जाऊ. ओके, बोला.
हा, माझं नाव आकाश.
बोला. हा, बोल.
अरे यार थांब ना, ऍडजस्टमेंट. माझं नाव आकाश जनार्दन दाडगे, आपल्या Youtube चॅनलवर अथांग प्रवासी. आता आपण अरे अरे
आपल्या मराठमोळी Youtube, आपल्या मराठमोळी अथांग प्रवासी या Youtube चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो.
जाऊ दे, तुझी जागा मी नाही घेऊ शकत.
ओके, मानला ना आपण, मानला ना, एक्सेप्ट केलं ना, बस.
मानलं बाई, मानलं बाई, मानलं. आम्ही हसी उडवतो पण बोलायला लय अवघड आहे बाबा, जाऊ दे तूच कंटिन्यू कंटिन्यू.
ओके,
हे फणस काय रे?
हो, हे फणस
पुढं
हो काय हो, याला फणस आला.
फणसाचं झाड आहे. हे काय छोटे छोटे फणस.
फणस फणस.
ए बाय बाजूला ए. तर ह्या <laughs> दीदी येते बाजूला हो.
ए not a lady पंगा.
<laughs>
रस्त्यावर चालण्याचा एक अलगच निराला एक क्षण आहे. आता आपण तो क्षण चांगल्या पद्धतीने पार पाडतो आणि जेवण पण झिरत चाललेलं आहे.
हा, शतपावली बोलतात, शतपावली.
मा कसम एवढं नाही marathi येत रे मला, एवढं marathi नाही येत.
<laughs> शतपावली. ओके, हे सध्या आपली शतपावली चालू. काय बोलतो विकी?
आमचं मन झालं परत मागे जाऊन यावं.
कशाला?
मला जेवण जिरलं नाही अजून.
शालीमार दिसली.
चल ए, चल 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 ए, चल चल चल.
तर गायजांनो कसा झालेला, आम्ही हय मालवणात इलो, तुमका पण माहितीच असत. तर आम्ही गेलेलो आता जरासे आमचे फोटोशूट करू, थोडेसे फोटोशूट केलं. तर आम्ही परत रूमवर चाललो, बघूया आता मग नंतर जो काय प्लॅन असतात तो आम्ही तुमका तसं अपडेट करीतच राहू यूट्यूबवरती. आमचं ब्लॉग मस्त होता जा. तर कशी झाडा बिडा मस्त, थंय नारळाची झाडा पण छान छान होत, तर बरा वाटता. हय आम्ही मालवणात चिवले बीचला म्हणून थांबलो, तर दत्ताई म्हणून निवास असा हा, तर त्याच्यात आम्ही स्टे करतो.
तुम्ही लोकांनी काय काय पकडून आणलं नक्की? अरे नमस्कार. तर मित्रांनो, सध्या आपला मस्त फोटोशूट चालू होता आणि मी आलेलो लोकांना, कारण की ह्या दोघींना शूट करायचं होतं आणि हे लोक आहे ना काहीतरी घेऊन. आई शप्पथ, वाव, ठीक आहे.
वाव, कधी खायचं यार, कधी घ्यायचंय?
सोडू नका जिवंत
हे मला बोलवायचं ना, कुठून आलं? चल जाऊया परत,
बोलवायला
अरे जरा पकडा का मजा येते जबरदस्त.
मी चेंज करून या. ए उद्या जाऊया, ए उद्या जाऊया, उद्या फुकणीच्या.
ना आता ना, उद्या सकाळी आम्ही आंघोळ येणार.
वाव, ह्या लोकांनी गाईज खेकडे आणलेले आहेत.
सरळ कर जरा. चावलं चुकून. असे का घरातच आहे झोपलेलं. चावेल चुकून.
सब.
चावतो. हा मारशील त्यांना. हे रेड रेड खेकडे आहेत. ह्या लोकांना उपद्व्याप सुटलेत. हे थांबा. साले दलिंदर आहेत दलिंदर. धक्का देणार तुम्ही लोक.
जा पटकन, जावा की. काय माहिती.
हा ते डायलॉग कोणता तो? डायलॉग कोणता? हा हैया हा
ए दिरबाई माऊली, क्वाक माऊली, ए हैला याला हैला
हुईया हुईया. हे आमचे तीन पेलवान.
हॅलो हॅलो भाई, अरे सबका जोर, अरे सबका जोर, ए जोरा, अरे उषा परी, उषा याना, यारे मौला, मौला अली, नेसाव गोरी, गोरट गाजे, सव्वा साजे, नाचे राजे, ए राजा वाणी, गावा गेली, अरे गाव गोरीचा, अरे मेला राजा, ए राजान गाता, ए सच्ची वार्ता, अरे वार्ता केली, अरे वाया गेली, अरे वाय नवल्याची, अरे सून गवळ्याची, अरे हक्का मारी, हा खंबर दाबोस बंदर.
विक्रम ढकल विक्रम. येला. हो हो हो. <laughs> अभ्या हो म्हणजे थांबवा. हा ये उद्या मच्छी भेटणार तुम्हाला, दोन मच्छी भेटणार. हा, आता पाण्यात नेणार. आता मस्त सकाळी सकाळी मच्छी येणार. हे लोक आता रात्रभर राहतील, सकाळी घेऊन येतील. आता सकाळी येणार ना रिटर्न? मग जाणार कधी? ओके, पहाटे जाणार.
ओके.
तडीला घ्यायची थोडी जाळी आणि रश्श्याने बांधून ठेवणार.
हा हा ओके.
घोडे किंवा तो पगार बांधून ठेवणार.
ओके. मग मच्छी कधी भेटणार?
अच्छा, सकाळी उद्या.
सकाळी मच्छी भेट. हे त्या खेकड्यांचं काय करायचंय?
खायचे.
हे खेकड्यांचं काय करायचंय? माहिती आहे मला, उद्या सकाळी जाऊया आपण. लय मजा आली.
राजाजी राली
अरे गांजा मारी पण काहीतरी होतं.
विटा मारी.
विटा मारी, गोल्ड मारी.
गोल्ड मासे सर्वात भारी.
काय छोटी लेस बडी.
नाही लागलं.
ए खेकड्यांचा काहीतरी करूया आपण.
काय करायचं?
करूया काहीतरी.
ते देऊया का त्या हॉटेलवाल्याला? भाजतात बघ चुलीवरती.
मी त्याला बोललो बांबूच्या बाहेर विकूया काय.
त्याला विचार आधी बाबू आहेत ना ते. ना तेरा ना मेरा. 100 रुपये.
काय वो सौ का सामान इन लोगों ने लाया है.
सामान
सामान मतलब वो हाँ, कुर्ली
खेकडा.
खेकडा.
कुर्ली कुर्ली वो दगड में से वो निकाल के लाया है.
कुर्ली कुर्ली.
आणि संध्याकाळी ह्याचा काहीतरी प्रकार असेल. तो खेकडे आता ह्या लोकांनी आणले तर त्याचा काहीतरी प्रकार असेल. तर बघू काय केलं तर ठीक आहे, नाहीतर ही लोक बोलतील की त्यांना देऊन टाकू कुणाला तरी. तर बघू आता कसं काय होतंय. सध्या ही लोक घरी जातील आता. आणि हा सध्या संध्याकाळ आहे chivla beach मित्रांसोबत. सध्या आहे chivla beach. मार ना ओम्या, विक्रमच्या मार, विक्रमच्या, विक्रमच्या, ओम्याच्या मार, ओम्याच्या मार.
विक्रम, ए विक्रम.
ए जीपे आणलंय का?
हाँ बस काय ये देख थैला पोतला लेके आया मैं मेरा.
हाय लेस मोती लेस
चले भाई.
काय?
पाणी नाही खाणार. चाय पिणे.
हे बघ, हे बघ. ह्याला आहे ना, ह्याला भावांनो ताप भरलाय आणि हे मरतय पाण्यात. हं? पाण्यात मरतय. इकडे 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 काय रे, मंगाशी तापण फटफटत होतास तू. हा बाई इकडे बाई, इकडे बाई, चेहरा दाखव बाळा. गुणी बाळते, गुणी बाळते. लोक घरी गेलात.
आम्हाला वाटतं तुम्ही रॉक गार्डन मध्ये आहे.
तर गाईस आम्ही भेळ खातोय.
ना मला वाटलं काना तिकडेच आहे रूम वरती.
का होय तुम्हाला?
चाय
हा, थंडी वाजायला लागली.
नाही,
हं?
टाइम नव्हता आमच्याकडे, समजलं?
भूक लागली, भूक लागली.
टाइम नव्हता आमच्याकडे तेवढा.
बसूया का मग इथं? चायचा स्वाद.
मग बिस्किट नाही घेणार चहा?
तुला पाहिजे?
बिस्किट नाही घेणार चहासोबत?
माझं कधी बसून एवढं विचारलं?
हॅलो,
आणतो ना.
चहा बिस्किट कुठं बसणार तुम्ही? बसा आता खाली ना तिथं. जो मोठला सांभाळ मामू, हो मोठला सांभाळ.
मामू आग लावूया, धुवूया खेकडे.
तर मी तुम्हाला आता खेकडे बघितलेत ना जे ते आपण फ्राय करतोय आणि आपला हा सेटअप आहे सध्याचा. गोप्रो मस्त की ते आपल्याला एका माणसाकडून भेटलेलं, आपल्या स्पेशल पर्सनकडून. ते कामी भयंकर येतं आहे. ते चेक्सवाला पण माउंट केलेलं आपण, तुम्ही ते शूटचा टायमिंगचा थोडं बघितलं असेल ते. <clears throat> आणि आता हे तुला हे अगोदर काढायला नको, हा सोड.
अगोदरपासून तू हात लावायला देतो नाही मगापासून.
हा बघ, हे ना ही दोन अगोदर करूया. डायरेक्ट भाजायची यांना.
हा बरोबर आहे.
त्याचे निकारे झाले ना रे, लाकडाचे निकारे झाले ना की त्यावरती मजा येईल.
मग मी तुम्हाला तेच समजवतोय ना.
ह्याचे होईल ना निकारे नंतर बेल्टीचे वगैरे.
आता पेटणार फक्त लड्डू मुत्या, लड्डू मुत्या.
पेटलं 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 पेटलं, लवकर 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 आण आकाश, पेपर आण लवकर.
आक्या लवकर
आपल्या उन्हात तो गॅस असतो तो घेतला पाहिजे, गॅसचा बाटला एक. सूरज आता एक एक घेतलं पाहिजे सगळ्यांना.
ते असं ते हे वाला ना ते स्टोर येत आता.
गॅसचा बाटला बघ तो, हा चुला चुला.
आता shreeman दादाने बघितलंय टुरिंगसाठी. हा तसा लाईट
शिवादादा कोण आहे?
हे पेपरच नाही.
याला थैली घेऊन आला हा बैल.
कोण आहे तो? बघ तू टाकलं पूर्ण. हे वरती नको टाकू, वरती नको लावू, वरती नको लावू, पेटली आग, आग पेटली सुरू.
आता वरती नको मला. पेटली ठेवून दे, थैलीला ठेवून दे, कामाला येईल.
हे आमचे गावकर आहेत ना, त्यांनी शिकवलेलं मला हे अशी आग लावायची.
ओके, बिलटी बिलट्या झाल्या पाहिजे या.
थांब, ते आधी नको टाकू, त्याला आग पेटू दे पहिली. नितू नाही ना म्हणून ते कोण आग आग पुढे पुढारी कोण होत नाही.
नीतूचं कसं आहे माहिती आहे, आपल्यात कोण नाही बोलत, पण नीतूला असं काय डोकं फिरलं ना मग एकटा मचवतो भाई.
जागा भरून काढतो तो.
मगापासून तुम्ही आगच पेटवला
पण तो आज आता तो सिरियस झालाय ना एकदम, आज कमाएंगे कल खाएंगे, त्याच्यामध्ये सिरियस झालाय तो, भरपूर सिरियस झालाय.
कल खाएंगा.
तू डायलॉग चुकीचा मारला ना विक्रम.
डायरेक्ट चुकीच्या टायमावर मारला वाटतं त्याने.
मोठे दगडे घ्यायचे ना टॉमी चुलीला.
आपल्याला जास्त नाही मारायचं ना, आपल्याला थोडं रिलीज करायचे. कॅच रिलीज.
दोन तीन आपल्याला हे करायचे,
हा ते नाही, छोटी छोटी बारके बारके आहेत ना त्यांना
ते आपण सोडून देऊ त्यांना.
तुला पाहिजे का?
सोडून द्यायचे. जे मोठे वयस्कर झालेले ना त्यांना फक्त घेतोय आपण 2-3.
त्यांचं आयुष्य संपलंय.
हा बस झालं, आपल्या अगोदर त्यांचं हे आहे.
हा म्हणजे ऑलमोस्ट आयुष.
बस ना, जास्त केलं तर त्याचं हे तुटतील मग आपल्याला बजेट जास्त भेटेल.
पाळणा हा युनिक शब्द आणि झांपोला गावठी शब्द.
जम्पोला
साडीचा. हा,
साडीचा बांधायचं.
पूर्ण ते अर्धा ते पूर्ण कव्हर करतात समुद्र.
गोप्रोची बॅटरी झाली बंद आणि दुसरी चार्ज नाही आहे, तर ह्याला आता काय काढून ठेवायला लागणार. आणि आपण हे करू सध्या मोबाईलवरतूनच, ठीक आहे.
मशीन नाही, ही पारंपरिक पद्धती, मशीन कुठे त्याच्यामध्ये आणतो तू?
काय
ते मासे पकडायचे रे
रापण रापण
रापण, ओके. हां, तर मंडळी ओमकार बोलतोय सकाळी 5 वाजता, म्हणजे आपला day 3 चालू होईल त्यावेळेस समुद्रावरती जी मच्छीमारी करतात त्याला रापण काहीतरी प्रकार आहे, तर तो सकाळी 5 वाजता. किती ओम्या? 5 वाजता?
6 वाजता बोलले.
5 की 6?
त्यांनी जाऊन सांगितलं मला.
6 वाजता या बोलले ते.
ओके, तर 6 वाजता ते बोललेत या म्हणून. आणि तुम्ही मगाशी बघितलं ना, ही लोकं धक्का मारत होती बोटीला, तोच तो प्रकार. ती लोकं आता गेले तिकडे पाण्यात आणि सकाळी येतील, म्हणजे पाक टाकलेत.
टाकलं पाक त्यांनी आणि ते आता ओढून अर्धा आता ओढून ठेवलं त्या लोकांनी, अर्धा ओढून ठेवलं, अर्धा सकाळी पर्यंत पूर्ण ओढायचं.
ओके ओके, ठीक आहे.
बस झाले.
तर मग आपल्या आजची ॲक्टिव्हिटी.
हे दाखवते, हे दाखवतो वाज बघ. आता बघ, आता उभा राहा.
कसला आवाज येतोय?
खेकडा भाजलाय तो.
ओके, खेकडा वाजला.
आलं घेतो.
आताच मेहनत घेतोय, टोपरं वगैरे घालून अक्षरशः आग पेटवतोय. आणि आपला बिल्डर ओमकार घाणेकर. हा <laughs> बघा, हे काहीतरी दुसरं जुगाड कर, त्या प्लेट लागतील आपल्याला जेवायला संध्याकाळी.
झाडावर चढलो थोडं. हा एक काने दुसरी बॅटरी आणलीस तू तर.
हा तुला चार्जिंग नाही लागणार.
आता स्मेल बघा.
ठीक आहे.
नाही कुठली भाजायला लागले.
दाखव फ्लॅश दाखव.
अबे धूर निघाला तिचा.
खायला आहे की नाही त्यात?
हा ह्या मेल्या मस्त आहे.
हो हो, आईच्या गावात
हा हा हा, एक नंबर.
फ्लॅश मार ना तुझी.
एक
मस्त आहे रे.
अरे ह्याच्यावर नका सगळं टाकू तुम्ही. भात तुझं पान आहे
ए उठ उठ, ए उठा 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 उठा,
ह्याच्यावर घे. मेल्या, भाजला हात माझा.
ए उठा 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 उठा.
अरे
उई.
हा लाल लाल मस्त आलाय हा.
सर्व झाले, सर्व झाले. मला वाटतं हार झालाय. नाही, हा पण झालाय.
हात मारायचा आपल्याला.
ए, मला द्या,
ए मजा येईल, मजा येईल तर अजून काढू.
मला द्या.
ऐकतं पण.
वास बघ, ए वास बघ आकाश.
कुंफूवाला बघितला बघितला.
देखा देखा देखा.
दुसरीकडे नव्हता ना कुठे घातला?
ए मीठ आण जरा.
मीठ काय ना
सरक ना. थांब जरा.
कसलं जायचं?
मस्त आहे.
आयडिया कोणी दिली? से thank you मी.
पकडा तुम्ही.
अच्छा.
I, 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 I.
Sorry.
हे मारू नको मी याला. माझा पण भात भातला अगोदर.
हात वाचतो
मग
साले गावठी झाले. तुटून पडले, तुटून त्यावरती. ए, that is not fair.
ए नाही ना असं करायचं.
मामा नाही पलवणार रे, मामा खाणार नाही.
साधत नाही आहे.
अरे झिंगे एक नंबर लागतात.
डांगे डिंगे.
मला खोकला आला जरा. हा.
तुटून पडले, खाणार नाही खाणार नाही. अरे मेले हाताला भाजलाय ना मी एवढा खतरनाक.
मला उद्या जाऊया गोल्डी परत तिकडे.
वाव.
तर मंडळी मस्त झाली ते भाजलेले आम्ही आणि खाल्लेले. आणि सर्वजण जे जे नाही नाही बोलत होते ना खेकडा नाही खाणार मी खेकडा, ते पण खास करून प्रथमेश गोंडबरे ते पण खायला लागले.
आम्ही बोललो होतो.
हे बघा, हे बघा, हा हे अशी पोरं आहेत, पण मेहनत घेतली. हा सायंटिस्ट आमचा, वरची फिलिंग येते. इज्जत आहे, इज्जत आहे प्रथमेश गोंडबरे. आता फुकणीची तुम्ही फुकणी बघितली आता. तर मंडळी रात्रीचे वाजलेत 11 आणि ह्या लोकांना ऊत आलाय की बीचवरती जाऊया. तर सध्या रात्रीच्या 11 वाजता आपण आहोत चिवलाच्या बीचवरती. जस्ट जेवण झालं मस्त. अतिथी बांबूमध्ये नाही झालं because of तिकडे खूप भयंकर गर्दी होती, तर बाहेरच केलेला दुसऱ्या ठिकाणी स्वस्तामध्ये मस्त काम झालं. तर मग ही लोकं दाखवतात आता तुम्हाला काय करताय तिथे. समुद्र पण दाखवतात, हे चिवलाचा समुद्र. आणि तुम्हाला ती रशी दिसत असेल बघा, ही ही वाली, ही ही वाली. तर तिचा सीन काय माहिती आहे. आणि ही लोक बसलेत, मजा घेत आहेत. सर्व प्रकारे ना ओमकार खास करून खूप एक्सायटेड आहे. आणि त्याच्यानंतर विक्रम, आकाश वगैरे, की जो उठेल तो हजीर. हे तुम्हाला इथे रश्शी बांधलेल्या दिसत असतील. तर आहे ना त्यांनी पूर्ण असं आहे ना पाक सोडलं. काय बोलतात त्याला, आडल ना, रापल, रापण, रापण, रापण हा प्रकार आहे. तर त्यामधून मच्छी वगैरे निघते. ते पूर्ण असं हे बघा, असं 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 पूर्ण असं तिकडून इकडे आहे. तर मग ते सकाळी आपल्याला 5 वाजता बघायचं. तो आपला मालवणमधला तिसरा दिवस असेल, म्हणजे शेवटचा दिवस आणि आपल्या परतीचा तर आणि आपल्या परतीच्या प्रवासाचा दिवस.